या मंचावर विराजमान आपल्या सगळ्यांची दैवत छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य अजितदादा पवार राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल भाई राष्ट्राध्यक्ष प्रांताध्यक्ष सुनील तटकरे मुंबईचे अध्यक्ष समीर भाऊ भुजबळ महिला प्रदेशाध्यक्ष रूपालीताई चाखणकर सूरज चव्हाण शिवाजीराव नरावडे नरेंद्र राणे आरतीताई साळवी मनीषा तुपे सुनील गिरी पंकज भुजबळ प्रमोद हिंदूराव अनेक नावं आहेत सर्व आता काय सगड़ा नाव घेत नहीं कारण संगित अपने जास्ती वे नहीं है मनु प्रफुल भाई ये अजय दादा और ये सुनील तटकर थोड़ा मस्करी करता है हमारा है मैं उनको बोलना चाहता हूँ मैं उस पुराने जमाने का सिक्का हूँ मैं उस पुराने ज़माने का सिक्का हूँ मुझे फेंक ना देना मुझे फेंक ना देना हो सकता है बुरो बुरे तीनों में मैं ही चल जाऊँ समीर भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकार्याने अतिशय उत्तम काम केलेलं आहे हा संपूर्ण षण्मुखाना नंद हॉल हा भरलेला आहे बाहेरसुद्धा हजारो कार्यकर्ते उभे आहेत आणि अशा वेळेला मला तो दिवस आठवतो त्या दिवशी पवारसाहेबांना काँग्रेसच्या बाहेर जावं लागलं आणि नवीन पक्ष स्थापन झाला तो याच षण्मुखानंद हॉलमध्ये इथे अशा गाद्या टाकलेल्या होत्या आणि आम्ही बसलेलो होतो समीर भाऊ होते पंकज भाऊ होते शिवाजीराव नलावडे होते सुनंताई शिंदे शालिनीताई गायकवाड हे अजूनही त्यावेळेच्या अनेक जुनी मंडळी जे आहेत आजही जे आहेत या स्टेजवर विराजमान आहेत या इथे मोठे मोठे जे आहेत नेताजी सुभाषचंद्र बोस पासून तर महात्मा गांधी आणि तर सर्व जे राष्ट्रीय नेत्यांचे जे आहेत मोठे फ्लेक्स लावलेले होते फोटो लावलेले होते संपूर्ण हॉल अतिशय शांतपणे जे आहे राष्ट्रातून आलेले जे काही नेते होते त्यांच्या भाषणात आणि त्यांनी दिलेले निर्णय शांत ता चित्ताने ता ऐकत होते इथेच या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सकाळी स्थापना झाली त्या स्थापनेपूर्वी जो एटेन विरोधी पक्षनेते छगन भुजबळांचा जो बंगला तिथेसुद्धा या सगळ्या मंडळींनी खूप काम केलं कारण एक हजार लोकांचं ॲफिडेविट पाहिजे होतं की मी या जुन्या पक्षांचा राजीनामा दिला माझा रोल नंबर त्या इलेक्ट्रॉल रोलमध्ये अमुक आहे आणि माझं नाव हे आहे आणि मी या पक्षाला पाठिंबा देतो आहे हे ॲफिडेव्हिट एक हजार ॲफिडेविट माझगावच्या जनतेनं त्यावेळेला कार्यकर्त्यांनी पूर्ण केलं समीर भाऊ पंकज भाऊ सर्व सगळं कार्यकर्त्यांनी साधी गोष्ट नव्हतीच आणि मग नंतर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की घटना सुद्धा तिथेच तयार झाली स्वतः मी नंतर ते खोडके साहेब रात्री बारा बारा वाजता हे सगळे जे झेंड्याचे गठ्ठे आणि पोस्टरचे गठ्ठे आम्ही उतरून घेत होतो अडचणीतून आम्ही गेलो हो। काम केलं आम्ही उभा केला पक्ष ध्वज निर्माण केला आपल्याला सगळ्यांना प्रफुल्लभाई माहिती आहे की खजराचं चिन्ह आपण ज्याला दिलं त्यांनी सांगितलं की हे जरा जनता पार्टी सारखं दिसतं जनता दलासारखं दिसतं आणि मग त्याच घड्याला आपण दोन खाली पाय लावले आणि एक ते टेबल क्लॉक तयार केला आपण सगळं आपण तयार केलं मी या महाराष्ट्राचा पहिला प्रांत अध्यक्ष झालो आणि कामाला लागलो ला आम्ही आम्हाला आज मला हे सांगण्याचं कारण असं आहे की आज अनेक पलीकडचे काही आमचे नऊ नवीन निर्माण झालेले अनेक नेते आहेत आमच्यावर टीका करतात अरे टीका करताना एक तर लक्षात घ्या की ज्या पक्ष निर्माण झाला त्यावेळेला तुमचा हो पत्ता सुद्धा नव्हता ना कुठे होता तुम्ही तुमचा अजून राजकीय जन्म व्हायचा होता आणि तुम्ही आमच्यावर टीका करता त्या अजितदादावर टीका करता अरे पक्ष जो आहे स्थापन झाला परंतु मोठ्या करण्यासाठी जे आहेत काम करावं लागतं पक्ष तर अनेक स्थापन होतात या देशामध्ये लोकशाही स्थापन कधी होतात आणि संपतात कधी हेच कळत नाही पण हा पक्ष जो आहे शून्यातून आम्ही वाढवला पवारसाहेबांच्या खांद्याला खांदा लावून ला काम केलेलं आहे आम्ही आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये ही सगळी जी काही मंडळी जी आहेत यांनी गावागावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शक्ती वाढवण्यासाठी प्रयत्न केला अजितदादा असतील सुनील तटकरे असतील प्रफुलभाई तर नक्षितपणे ही सगळी मंडळी आणि अनेक सगळेच नावळ घेत नाही मी सगळ्यांनी तुम्ही आमच्यावर टीका करता मग अशी कोणीतरी सांगितलं काय तर आमचे काय युथ काँग्रेसचे सूरज चव्हाण त्याने त्या राखी सावंतची काय तुलना केली कोणावरून हा राखी सावंत जितेंद्र कशाला त्या राखी सावंतचा सा अपमान करताय उगीच काय आपलं काय आपलं त्यांना काय बोलायचं असं आहे की ते जे बोलताय तिकडे ते एक फ्रस्ट्रेशन आहे ते एक आंतरिक दुःख आहे त्या दुःखातून निर्माण झालेला तो संताप आहे की आता आमच्याकडे काहीच राहिलं नाही सगळेच तिकडे गेलेले आहे आणि मुंबई सुद्धा इकडे झालेले आहे मला सांगा तो संताप येणार त्यांच्या तोंडातून येणार त्यांच्या मुखातून येणार तो ते व्यक्त करणार त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे ते जेवढे संतापतील आपण समजलं पाहिजे तेवढं आपली शक्ती वाढलेली आहे महिलांची शक्ती वाढली युवकांची शक्ती वाढली पुरुषांची सगळ्यांची शक्ती आपली वाढते आहे त्याचं ते द्योतक आहे आणि त्यामुळे अरे तुम्हाला करायची आहे ना टीका करा ना राष्ट्रीय प्रश्न आहेत राजकीय प्रश्न आहे येऊन जाऊन ते छगन भुजबळ ते अजित पवार तटकरेन ते, तट ते प्रफुल पटेल काय झालं विसरा आता आम्हाला तुम्ही विसरा आणि नवीन तुमचं काम उभं केलं करा तुम्ही आम्ही आमचं काम निश्चितपणे उभं कर त्यावेळेला सुद्धा सकाळी इथे पक्ष स्थापन झाला आणि संध्याकाळी शिवाजी पार्कवर जे आहे लाखो लोकांची सभा आपण आयोजित केली समीर असतील पंकज असतील मी तुम्हाला सांगतो तीन तीन चार चार दिवस घरी आलेच नाहीत तर महापौर बंगल्यावरच पाठीमागे जायचं आणि परत गाडीत येऊन बसायचे किंवा झोपायचे अशी परिस्थितीतून काम केलं के? काही काही नव्हताच आमच्याकडं अशा परिस्थितीमध्ये हा पक्ष उभा झाला आणि तुम्ही आमच्यावर एवढ्या दोघांना झाडतायत याचं काही कारण नाही ना ठीक आहे एका विशिष्ट परिस्थितीमध्ये आम्ही इथे आलो ती परिस्थिती तुम्हीच निर्माण केलेले होते एकदा नाही दोनदा तीनदा चारदा पाचदा सहादा सहा तुम्ही, सा तुम्ही सातत्यानं चर्चा केली हे असं करायचं हे असं करायचं हे असं करायचं आहे सगळ्या आमदारांच्या सह्या त्याच्यावर होत्या हे असं आहे पण ऐन वेळेला जे आहे प्रत्येक वेळेला हो म्हणायचं आणि मागे जायचो तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात शेवटी आम्ही ठरलं बाबा तळ्यात तसे न मळ्यात एकदा जाऊया चला मग आता तुम्ही कशाला आता आमच्याबद्दल दुःख व्यक्त करताय आम्ही आमचं काम करू शक्ती आपल्याला वाढवावी लागेल ती आम्ही निश्चितपणे वाढवणार आणि ती शक्ती आमची वाढलेली आहे मागच्याच काही महिन्यापूर्वी ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आपल्या लक्षात आलं असेल की बी जे पी नंतर अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दुसरा नंबर आलेला आहे ही आमची शक्ती आहे ही आमची शक्ती आहे आणि तुमचा नंबर किती आला म्हणावा सांगा बघू मग लोक कुणाच्या बाजूने आहेत शेवटी पक्ष असेल पक्ष म्हणजे फक्त बोर्ड पक्ष म्हणजे फक्त झेंडा फक्त चिन्ह म्हणजे पक्ष नाही तर पक्ष म्हणजे त्या पक्षात पक्षा काम करणारे लोक लोकांची शक्ती म्हणजे पक्ष आहे आणि तो पक्ष जो आहे हा इथे आहे तो पक्ष इथे आहे सगळं हॉल भरलेला आहे बाहेर लोक आहे तो पक्ष इथे आहे आणि माझी खात्री आहे सगळं पाहून उरले सुरले सुद्धा येईल पण आता काय आहे की अशी काही काही लोक तिकडे भाषणं करतात आता मगा सांगितलं की ते अमुक अमुक बोलले ते रामाबद्दल असं बोलण्याच्या बद्दल कधी कधी मला असं वाटतं की उरला सुरला तो पक्ष जे आहे संपवायला बाहेरच्या लोकांची आवश्यकता नाही हीच मंडळी जे आहे हा पक्ष लवकर जो आहे तो संपवून टाकतील अशी परिस्थिती निर्माण आहे गरज गरजच काय का बोलता काय का करता है? असेल तुमचा अभ्यास ठीक अरे पण पर परिस्थिती काय आहे वेळ काय आहे लोकांची भावना काय आहे याचा तर विचार करा आणि मग या सगळ्या गोष्टीचे विचार करता जे आहे मला असं वाटतं की तुमची आमची जी आहे जबाबदारी वाढलेली आहे आपण राष्ट्रवादीचा झेंडा खांद्यावर घेतलेला आहे माझी खात्री आहे निवडणूक आयोगाकडे काही चालू आहे आपण पूर्ण शक्तीनिशी आपले आमदार असतील आपले खासदार असतील आपल्या इथं जे कार्यकर्ते असतील सगळ्यांचे पुरावे दिलेले आहेत मला वाटत नाही की निर्णय आपल्या विरुद्ध निर्णय निश्चितपणे आपल्या आज बाजूने लागेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निशाणी आणि सगळ्या बाबतीमध्ये जे आहे त्याच्यामध्ये भाईने सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे सगळे पुरावे दिलेले आहेत आणि याच्यातून निश्चितपणे आपल्याबरोबरच हा पक्ष राहिल्याशिवाय राहणार पण आता तुमची जबाबदारी वाढ आपल्याला खासदार होय तरी खासदार मुंबईत आपल्याला मिळाला पाहिजे आणि तो खासदार निश्चितपणे निवडून आणण्याची जबाबदारी जी आहे त्या आपण सगळ्यांनी घेतलेली आहे ती घेणार आहोत आणि पूर्णत्वास नेणार आहोत त्यासाठी आपल्याला काम करावं लागेल प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये वाडीमध्ये चाळीमध्ये जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गटाचा झेंडा फडकला पाहिजे लोकांच्या तुम्ही उपयोगी हो आला पाहिजे तुम्ही जे काम कराल ते लोकांपुढे गेलं पाहिजे पूर्वी बोर्ड आता सुद्धा बोर्ड लावा परंतु त्याचबरोबर आपल्या पर हातामध्ये जे समाज माध्यम आलेला आहे मोबाईलच्या माध्यमातून ते सर्व दूर कसं जाईल आपापल्या त्या विभागात कसं जाईल आपल्या जिल्ह्यात कसं जाईल आणि मग मुंबईत कसं जाईल हे पाहिलं लो पाहिजे लोकांना कळलं पाहिजे की आमच्या वॉर्डमध्ये अमुक अमुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा माणूस काम करतो आहे आणि हा आमच्यासाठी लढतो आहे आमच्यासाठी तो आंदोलन करतो आहे आमच्यासाठी तो महानगरपालिकेमध्ये जातो आहे पोलीस स्टेशनला जातो आहे आमच्यासाठी तो इस्पितळात जातो आहे शाळेत कॉलेजमध्ये प्रवेश देण्यासाठी लढतो आहे ही लहान लहान कामं आहेत ही लहान लहान कामं हो। तुम्हाला करा म्हणजे मोठी कामं जे आहेत ते महाराष्ट्र सरकार भारत सरकार ते करीलच पण ही कामं आहेत या कामातून तुम्हाला तुम्ही लोकांना जे आहे आपलं करायला पाहिजे लोक तुम्हाला विचारतील हे काय आहे आता काय नवीन पक्ष आला मग तो आपला पक्ष नवीन नाही आहे आपलं ध्येय तेच आहे आपलं पक्ष तेच आहे आणि म्हणून मी त्यासाठी असं सांगणार आहे तुम्हाला रात नाही ख्वाब बदलत रात नाही बदलते भाई रात नहीं ख्वाब बदलता है मंजिल तो वही है कारवा बदलता है कारवा बदला है मंजिल वही है जज्बा रखो जीतने का जज्बा रखो जितने का क्योंकि किस्मत बदले न बदले वक्त जरूर बदलता है तुम्हें सगड़ा नहीं जा है जो है वे बदलण्याची शक्ती ताकद तुमच्यामध्ये आहे तुमच्या मत वर्डा वर्डामध्ये तुमचं काम मजबूतीनं झालं पाहिजे आपापसात आप जे पाय खेचण्याचं काम करू नका खेकड्यासारख्या वागू नका खेकड्याचं उदाहरण माहिती आहे तुम्हाला उदाहरण सगळ्या माशाही जे असतात ना त्याच्यावर झाक झाकण असते पण खेकडे ज्याच्या पा ज्या पाडीत असतात ना त्याच्यावर कधी झाकण ठेवत नाही याचं कारण आहे तो एक खेकडा जर त्या पाठीच्या बाहेर जायला लागला का दुसरा खेकडा जो आहे त्याचा पाय खाली ओढतो बाहेर जायचं ना खेकड्याचा प्रमाणे तुम्ही वागू नका सगळ्याने एकमेकाला साथ देण्याचा प्रयत्न करा महिला आघाडी असेल युवक आघाडी असेल विद्यार्थी आघाडी असेल तुमची नंतर फादर बॉडी असेल सगळ्यांनी एकजूट होऊन जर काम केलं तर निश्चितपणे जे आहे यश तुमचं आहे ते तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार हा पक्ष कोणी जो आहे हे जे आहेत हे आमची जी दैवता आपण इथे उभी केली या दैवतांच्या विचारावर फुलेशाहब आंबेडकरांच्या विचारावर हा पक्ष जातो आमच्यावर टीका केली जाते तुम्ही विचारधारा बदलली नाही आम्ही विचारधारा नाही बदलली नितीश कुमार सुद्धा गेले बीजेपीमध्ये बीजेपी बरोबर सरकार विचारधारा नाही बदलली ममता गेले अनेक लोक जे आहेत ममता बॅनर्जीसुद्धा होत्या म्हणजे का विचारधारा बदलली जॉर्ज फर्नांडीस सुद्धा गेले होते विचारधारा बदलली विचारधारा बदललेली नाही विचारधारा तीच आहे फुले शाहू आंबेडकरांची छत्रपतीची अजितदादाने आम्ही सगळे ज्या त्याच विचारधारेवर काम करतो गोर गरिबांचं सगळ्यांना बरोबर घेऊन दलित असतील आदिवासी असतील अल्पसंख्याक असतील सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचं ओबीसी असतील सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचं आहे त्याच विचारधारा विकासाची कामं बरोबर आहे त्याच्यासाठीच आपल्याला नगरसेवक म्हणून जावं लागेल नगरसेविका म्हणून जावं लागेल आमदार निर्माण म्हणून आपल्याला निवडून आणावे लागतील पण सुद्धा तुम्ही चमत्कार असेल तर नमस्कार होतो जा तिकडे त्या वॉर्ड ऑफिसमध्ये म्युन्सिपल वॉर्ड ऑफिसमध्ये सांगा आमचं काम या मतदारसंघामध्ये या वॉर्डाचं हे काम आहे निश्चितपणे तुमचं काम होईल पण तुम्ही जर घरीच बसला आणि फक्त त्या मोबाईलवर नुसतंच मेसेज पाठवत नसला तर काही होणार नाही तुम्हाला शक्ती दाखवायला लागेल चमत्कार दाखवावा लागेल आणि आमचं जरी सरकार असलं आपलं जरी सरकार असलं पण चुकत असेल काम होत नसेल तर तुम्ही टक्कर द्यायला शिकलं पाहिजे लोकांसाठी त्याच्यामध्ये काळजी करायचं का लोकांना लढणारी माणसं आवडतात रडणारी माणसं आवडत नाही हे लक्षात ठेवा तुम्ही लढत बसताल तर कोणी तुमच्याबरोबर येणार नाही तुम्ही लढायला सुरुवात केली तर सगळे तुमच्याबरोबर येतील आज आजकाल जो आहे एक नवीन जो नवीन म्हणा का जुना म्हणा थोडासा वाद मराठा आरक्षण ओबीसी आरक्षण एक लक्षात घ्या मी जे काय बोलतो आहे तेच तर सगळे बोलत आहे ओबीसीला धक्का न लावता मराठा दा समाजाला आरक्षण द्या हे मी बोललो हे अजितदादा बोलले हे तटकरे बोलले हे हे प्रफुल्लभाई पटेल बोलले हे शरद पवार साहेब बोलले मुख्यमंत्री तेच बोलतायत फडणवीस तेच बोलतायत अरे सगळे तर तेच बोलतायत मी फक्त जे आहे थोडा अधिक त्याच्यावर प्रकाश टाकतो आहे की नियम काय आहेत कायदे काय आहेत ओबीसी लोक किती आहेत त्यांचे अधिकार किती आहेत त्यांची परिस्थिती काय आहे आणि म्हणून एक वेगळा आरक्षण मराठा समाजाला निश्चितपणे द्या हेच तर मी सांगतो पण काही लोक जे आहेत मला काही कल्पनाच नाही मुद्दा आम्ही मध्येच फेणार अरे कसे आलं रे बाबा तुम्हाला द्यायला तयार आहोत ना आम्ही आणि दिलंच होतं ना मागे फडणवीस सरकारच्या वेळेलासुद्धा ज्या आहे त्या हायकोर्टापर्यंत टिकलं थोडंसं काही अडचणी राहिलात सुप्रीम कोर्टामध्ये अडकलं क्रिएटिव्ह पिटिशन वगैरे सुरू आहे आणखी नवीन पद्धतीनं त्या त्रुटी दूर करण्याचं काम जे आहे न्यायमूर्ती जे रिटायर रिटायर्ड ते करत आहेत परंतु जर त्याच्या पाठीमागे जर एक विचित्र काहीतरी राजकारण जर कोणाला करायचं असेल तर मोठी पंचायत होईल ओबीसी असतील दलित असतील आदिवासी असतील कुणाच्याही अधिकाराला धक्का न लावता जे आहे मराठा समाजातील सर्व गोर गरिबांना सुद्धा स्तरात आरक्षण मिळालं पाहिजे ते वेगळं मिळालं पाहिजे हा माझा हेतू आहे आणि त्याच्यासाठी मी लढतो बरं मी ते काय आज लढतो काय अरे मुळात मी जे आहे पवार साहेबांमुळे काँग्रेसमध्ये आलो शिवसेना सोडून ते ह्या मंडल कमिशनच्या साठी आलो ना त्यावेळेचे आता जे जुने कार्यकर्ते ते आठवा काय काय झालं होतं सांताक्रुजच्या एअरपोर्टला उतरलो नागपूरहून आलो माझगावपर्यंत जे आहे काचांचा सड सडा पडला होता सगळा त्या स्थितीमध्ये आम्ही लढलो ना ओबीसीसाठी मंडलसाठी लढलो पवारसाहेबांच्या बरोबर आलो आणि आज तीस पस्तीस वर्ष आम्ही ते काम करतो कुणावर अन्याय नको एवढंच माझं म्हणणं आहे म्हणून तुम्हीसुद्धा जे आहे कुठेही कोणाला सांगताना हे समजवून सांगितलं पाहिजे की दलित असतील आदिवासी असतील किंवा ओबीसी असतील कुणाच्याही हक्कावर गदा येणार नाही असं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून बाकी आता लोक काही बोलतील पण आपण प्रा आपलं काम करायचं आहे आणि एक लक्षात घ्या तुम्ही की कोणी किती वाईट साईट बोललं आपण आपलं काम करत राहा काळजी करू नका आपला निश्चितपणे जे आहे लोकांचे प्रश्न सोडवण्याकडे आपली वाटचाल सुरू आहे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळत जो आहे अतिशय विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे केवळ काही भावनेच्या भरात आम्ही वाहून गेलेलो नाही त्यामुळे जे आहे हे कुणाची दादागिरी अमुक तमोक जे आहे त्याच्याकडे लक्ष देण्याचं कारण नाही कारण जोरो जुलमो से तय नाही होते सियात फैसले से तय करेगी की कि आसमान किसका है धन्यवाद जय हिंद जय जाहे महाराष्ट्र जय राष्ट्रवादी धन्यवाद आदरणीय भुजबळ साहेब